नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी जी आपली चळवळ चालू आहे त्या चळवळीत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण गेली चार वर्ष झाली ही चळवळ चालवतोय. अत्यंत चांगला फरक बागायतदारांना दिसतोय, आपणही तो अनुभवतोय. यंदा पुन्हा एकदा आपण ऑक्टोबर छाटणीसाठीचं म्हणजे गोडी छाटणीसाठीचं प्रशिक्षण बागायतदारांना देतोय. तेरा व चौदा सप्टेंबरला तासगावला जिजामाता मंगल कार्यालयात भिवघाट रोडला आपण प्रशिक्षण देतोय. बागायतदार बंधूंनो, तलाट्यांना ट्रेनिंग आहे, शिक्षकांना ट्रेनिंग आहे, तहसीलदारांना ट्रेनिंग आहे, कलेक्टरला सुद्धा ट्रेनिंग आहे, उद्योजकांना ट्रेनिंग आहे. पण भारतासारख्या शेतीप्रधान असणाऱ्या देशात शेतकऱ्यांना मात्र कोणत्याही पिकाचं प्रशिक्षण नाही आहे. आणि प्रशिक्षण नसल्यामुळं गुरु कडून आपल्याला शिक्षण मिळत नसल्यामुळं, योग्य आयडियल तंत्रज्ञान आपल्याला माहीत नसल्यामुळं, नेमक्या कोणत्या गोष्टी कशा असतात हे माहीत नसल्यामुळं, म्हणजे मी नेहमी सांगतो, डावणी भुरी करपा हे रोग नाही आहेत, हे विकृती आहेत आणि त्या अन्नमूलद्रव्य कमी पडल्यामुळे येतात. आता हे वाक्य ऐकायला थोडंसं विपरीत वाटतं, पण ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही कोणतंही डावणीचं औषध काढून बघा, त्यात झिंक आणि फॉस्फरस आहे, मँगनीज सुद्धा आहे, एम पंचेचाळीस मध्ये मँगनीज आहे. मग डावणी कोणत्या वातावरणात येतो, भुरी कोणत्या वातावरणात येते, सूक्ष्मघड निर्मिती कोणत्या वातावरणात. यंदा बऱ्याच वेळा बऱ्याच बागायतदार म्हणले की यंदा बाबा सूक्ष्मघड निर्मिती होणार नाही, पण मी त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ करून सांगितलं की यंदासारखे मालं कधीच आली नव्हती, इतके मालं येतील, कारण टेम्परेचर, तापमान, सूर्यप्रकाश, न्यूट्रिशन बॅलन्स हे सगळं चांगलं मिळालं. फक्त वॉटर मॅनेजमेंट आपल्या हातनं राहिली, ती बी वातावरणामुळे यंदा पाऊस जास्त पडल्यामुळे, पण ती सुद्धा आपण सल्फेट ऑफ पोटॅशियम झिरो बत्तीसच्या फवारण्यातून आपण कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे मालं यंदा चांगली येतील. तर समाजातल्या सगळ्या वर्गाला प्रशिक्षण आहे, फक्त आपल्या शेतकरी वर्गाला प्रशिक्षण नाही आहे. आपण गेली चार वर्ष झालं असं बागायतदारांना प्रशिक्षण देतोय. मला सांगायला अभिमान वाटतोय की दोन हजारपेक्षा जास्त बागायतदारांना आपण निवासी प्रशिक्षण दिले दोन दिवसाचं आपल्या यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे, आणि बागायतदारांना त्याचा इतका अत्यंत चांगला फायदा झाला की खर्चही कमी झाला आणि दर्जेदार उत्पादनही निघालं आणि बागायतदारांची लाईफस्टाईल सुद्धा बदलली. शेतकऱ्यांचं फक्त प्रश्न न मांडता त्याच्यावरचं उत्तर शोधून ते उत्तर त्याच्याकडनं आत्मसातरित्या काम करून घेण्याचा प्रयत्न सुद्धा आपल्या फार्मर प्रोड्युसर कंपनीला केलेला आहे. माझी विनंती आहे आपल्याला की यंदा तेरा आणि चौदा सप्टेंबरला तासगावला जिजामाता मंगल कार्यालयात आपण प्रशिक्षण देतोय. त्या प्रशिक्षणाचा नक्की लाभ घेऊन आपण प्रशिक्षण घेऊन द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करावा ही विनंती. धन्यवाद.